पोलसी, एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी. Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wado, Magoa, Arpora, Goa. Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या पळसंब गावातील श्री जयंतीदेवी मंदिर येथे वाचनालयासाठी कैलासवासी वासुदेव विष्णू गोलतकर यांच्या स्मरणार्थ सौ नंदिता नंदकुमार गोलतकर व परिवार आपकरवाडी यांच्याकडून सद्गुरू वामनराव पै माऊली सद्गुरू यांची ग्रंथसंपदा जीवनविद्या मिशन तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार ग्रंथ भेट देण्यात आला. जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांच्याकडे ही भेट सुपूर्द करण्यात आली. त्यावेळी सौ नंदिता गोलतकर यांनी हरिपाठ सादर करताना सर्वांना मंत्रमुग्ध केले. पळसंब गावातील प्रत्येक घर, प्रत्येक कुटुंब सुखी समाधानी राहो अशी त्यांनी श्री जयंती देवी चरणी प्रार्थना केली. प्रमोद सावंत यांनी आध्यात्मिक पद्धतीने सूत्रसंचालन करत उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि पुढील वर्षी गुढीपाडव्याला मंडळाने अशा कार्यक्रमांचे आयोजन करावे असे आवाहनही केले. देवस्थान अध्यक्ष श्री रमेश परब यांनी गोलतकर परिवाराची प्रशंसा करत त्यांना सदिच्छा दिल्या. मंडळाचे अध्यक्ष श्री उल्हास सावंत, आजीव सभासद श्री दिगंबर साटम, सचिव श्री चंद्रकांत गोलतकर यांनी सौ नंदिता गोलतकर व परिवार यांचे वाचनालयासाठी 43 ग्रंथ व पुस्तकाचे मोफत सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. यावेळी गावातील प्रत्येकाने या मंडळाचे आजीव सभासद होऊन मंडळाचे हात बळकट करावेत असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला पळसंब ग्रामस्थ तसेच देवस्थान मानकरी श्री बाळा पुजारे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री दादा गावकर, प्रमोद सावंत, देवस्थान अध्यक्ष श्री रमेश परब, मंडळाचे सभासद श्री रामचंद्र पुजारे, मेघश्याम जुवेकर, दयानंद जाधव, आशीर्वाद साटम, रामचंद्र पुजारे, राजन पुजारे, जयेंद्र पुजारे, तुकाराम सावंत, प्रसाद पुजारे, हर्षदा सावंत, रुपाली सावंत, मनोरमा पुजारे, भारती परब, पल्लवी सावंत, जयश्री परब, आरती परब, पूनम गोलतकर तसेच गावातील मान्यवर, प्रतिष्ठित तसेच पळसंबवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांच्या वतीने उपस्थित सर्वांचे आभार मानण्यात आले. सुयोग पंडित, सिंधुदुर्ग.